सायराज काकडे पहिला पुकार. पवन धरणे कर्डेलवाडी पहिला पुकार. सायराज काकडे, पवन धरणे का नाहीत? थांबा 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 गोळे सर, काय झालं? चला 57 सेमी फायनल आले आटोक्यात मंडळी. अजय फुलबगर लाल काशोम, प्रशांत रुपनर निळा काशोम, मयूर डोंगरे गुनाट लाल काशोम, अमोल करे रामलिंग ब्ल्यू काशोम. बा 57 किलो तयार राहा. 52 नॉड्रिकच्या 40, थांबा, 40, 48, 55 आणि 79 हे गट होणार, आजच होणार, आत्ता होणार, आत्ताच्या सकाळच्या सत्रात, बरोबर का तात्या? हा 79 होणारी कुस्ती. प्रणव गायकवाड रेड काशोम, रविकुमार गव्हाणे ब्ल्यू काशोम. उपाध्यक्ष तात्या कोळपे पैलवान. ऐका, प्रणव गायकवाड आणि रविकुमार. हा एकच आहे, ती नॉड्रिक पद्धत आहे. हा एकच आहे 79 ची सकाळच्या सत्रात. आता 57 तयार राहा. 45च्या जाग्यावर 57 होईल. वा, ती आता चाललेली कुस्ती व्यासपीठाच्या बाजूला त्याच ठिकाणी 57 किलो होईल. इकडे 52ची पहिली कुस्ती चालू आहे, तिथे 62 किलो होईल, 62 किलो होईल.
48 किलोची नाव सांग.
40, 48, 55 आणि 79 आता कुस्त्या होणार आहेत. ओपन गटाच्या अगोदर एक एक कुस्ती महिलांच्या एक कुस्त्या होणार आहेत आता.
ते लेखीत लिहिलंय, त्यात नाव सांग.
40 किलोच आहे, 48 किलो नाही. नाव वाच.
आताच आहे बाळा, लगेच 62 संपले, 68 लगेच. सरळ आहे ना, साधं गणित आहे का नाही? पहिली झाली की दुसरी आहे.
जाधव कोळपे दुसरा, पहिलं मावळकर इंगळे. 40
आहेत ना बघा आता. आता सायंकाळचं सत्र मात्र तुफान गर्दीत अनेक मान्यवर, जबरदस्त मेळा भरणार आहे. सर्व शिरूर तालुका कोच तेवढं सहकार्य करा, कोचिंगानं एकानं करा. काय होतंय मग आपला आवाज जायना त्या पैलवानापर्यंत आणि मग गोंधळ होतोय. त्यामुळे
संभाजी तानाजी उमाप कडनं 15.
संभाजी तानाजी उमाप उत्कृष्ट कॉमेडीसाठी 200 रुपये. संभाजी तानाजी उमाप, धन्यवाद. वा संभाजीराव. हो, एकानं करा. 7
48 चालू नाही निकाल, 48 चालू नाही निकाल नॉर्डिकचा.
नाही नाही, एकच आहे कुस्ती.
नाव चालू नाही गेली, चालूच नाही झाली.
नाही ना,
कस काय स्कोरशीट भेटेल?
तुम्हालाच माहिती, तुम्ही म्हणले राव.
मग आम्ही झालं का विचारा तुम्ही.
आता एक एकच आहे. काय रे, पहिले अगोदर झालेत की 48 40 झाली, 48 एक झाली
40च्या झाले आता
अगोदर
अगोदर म्हणजे कधी?
15-20 मिनिटापूर्वी.
हो झाली.
ही झाली नाही तर काय झाली? ज्ञानेश्वरी खैरे, शका वाघचौरे.
ही पाहिजे, ही ही राहिली ना.
ही नाही झाली, ही पोरगी बाद आहे ना.
हा बाद आहे का?
गावठे बादी
हा, ही एक झाली ना.
ते बाद आहे मग डायरेक्ट मिनल पुढे गेली.
हा, आणि हे काय लय टोपू खात्यात राव,
नॉर्डिक लय कुठं झाला, कामात नावाचा वेळ गेला, सेशन संपला असता आता.
लय कुठं वा, समर्थकही पाहिजेत, त्याशिवाय नाही, चेहरा पाहिजे. आपला पैलवान जिंकावा.
हो वा, शबास रे पट्ट्या. चलाकी पाहिली का? म्हणून लक्ष पाहिजे. मिळालेल्या संधीचं सोनच करायचं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशोम पवन धरणे का? पवन धरणे फायनलला प्रवेश. 45. चला आता 57 किलो या बाजूला.
टायमिंग लावा, 57 किलो आहे.
3 मिनिटं टायमिंग लावा. अजय फुलपगार पहिला पगार.
काय नाव?